हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. तर आज Biggboss Marathi C season five जो होता त्याचा एपिसोड दुसरा आपण पाहिलेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा एपिसोड आणि कसे वाटले इथले सदस्य? खूप सारे चॅनल्स आहेत जे varsha usgavakar यांना टार्गेट करतायत, त्यांच्याबद्दल खूप वाईट गोष्टी बोलतायत. घराच्या आतमध्ये सुद्धा nikki tamboliने वर्षाताईंना टार्गेट केलेला आहे आणि बाहेर सुद्धा खूप न्यूज चॅनल आहेत किंवा जे यूट्यूबर आहेत ते वर्षाताईंना टार्गेट करतायत. तुम्हाला काय वाटतं, खरंच हे बरोबर आहे का वर्षाताईंना टार्गेट करणं? त्यांचे काही गोष्टी चुकलेल्या आहेत, परंतु ही बोलण्याची पद्धत आहे का, ही वागण्याची पद्धत आहे का? नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की खरंच हे बरोबर चाललेलं आहे का? तर एपिसोडच्या सुरुवातीलाच पहिलाच जो सीन होता त्याच्यामध्ये आपण पाहिलं की वर्षाताईंना मेकअप करायला उशीर होतोय, त्यांचा उरकत नाहीये, सगळे लोक लिव्हिंग रूममध्ये बसलेले आहेत. बिग बॉसने सगळ्यांना लिव्हिंग रूममध्ये बोलवलेलं आहे, पण वर्षाताईंचं काही आवरत नाहीये. नक्कीच त्यांना मेकअप करायचा असणार. या बाकीच्या मुली ज्या आहेत त्या यंग मुली आहेत, या गोष्टी लक्षात घ्या. वर्षाताईंना मेकअप करायचा होता कारण त्यांना आंघोळीला उशीर झाला होता. ही गोष्ट कोणीच लक्षात घेत नाही. पाणी यायला उशीर झाला, यांनी सगळ्यांनी आंघोळी वगैरे करून घेतल्या, वर्षाताईंना उशीर झाला आणि त्यामुळे त्यांना मेकअप करायला उशीर झाला. ही गोष्ट त्यांची चुकलेली आहे. खरंच त्यांनी खूप वेळ घेतलेला आहे, परंतु त्याच्यासाठी त्यांना इतका जबरदस्त टार्गेट केलं गेलेलं आहे. अगदी लिपस्टिक लावण्यासाठी वरनं त्यांना बोलण्यात आलेलं आहे, खूप जण त्यांना बोलवायला गेले, परंतु या ज्या यंग मुली आहेत त्यांच्यामध्ये आणि वर्षाताईंमध्ये नक्कीच एज डिफरन्स आहे, तो पण थोडा लक्षात घ्यायला हवा. आणि nikki tamboli, nikki tamboli ही मराठी मुलगी आहे काही? मला खरंच वाटत नाही ही मुलगी marathi आहे, कारण marathi घरामध्ये असं कल्चर असतं का, आपल्या आईवडिलांशी आपण असं बोलतो का, या सुरामध्ये बोलतो का, जसं nikki tamboli वर्षाताईंशी बोललेली आहे. मला तरी पर्सनली ही गोष्ट आवडली नाहीये. तुम्हाला ही गोष्ट आवडलेली आहे का, किंवा कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा की तुमचं मत काय आहे. आणि निक्कीचा हा जो सगळा प्रकार जो चाललेला आहे तो फक्त कॅमेरासाठी चाललेला आहे. हे तर आपण सगळ्यांना आपण ओळखून आहोत निक्कीला, ती हिंदीमध्ये सुद्धा होती आणि लास्ट थ्रीमध्ये ती पोहोचलेली होती, त्यामुळे तिला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे की कसं कोणाला टार्गेट करायचं आणि कसं कॅमेरासमोर राहायचं. आणि हे सुद्धा तिने इथे वर्षाताईंना टार्गेट करून अचीव केलेलं आहे. तर हे तिचं अचीवमेंट प्रेक्षकांनी होऊ देऊ नका असं मला वाटतं की वर्षाताई या सिनियर आहेत, त्या ॲक्टर्स आहेत आणि सिनियर आहेत, त्यांच्या वयाचा मान ठेवायला पाहिजे आणि त्या रिस्पेक्टफुली बोलतायत तिच्याशी. त्या कुठेही त्या, त्या डिसरिस्पेक्ट करत नाही आहेत कोणाचा, परंतु nikki tamboli सतत त्यांचा डिसरिस्पेक्ट करते, त्यांना काय काय बोलतीये जे अतिशय चुकीचं आहे. तर चला तर मग एपिसोडमध्ये काय झालेलं आहे नंतर आपण पाहिलं एलिना, सूरज आणि धनंजय ज्यांना आपली किंमत सिद्ध करायला सांगितलेली आहे बिग बॉसनी. bigg boss hub area जो आहे त्याच्यामध्ये भाज्या किंवा कॉफी, मटण सगळं जे लागणारं रोजचं सामान आहे ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बीबी करन्सीमधून त्यांना त्या वस्तू विकत घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्यांच्या निर्णय क्षमतेवर इथे संशय घेतला गेला, ज्या तिघांना बाहेर काढलं गेलं की यांना निर्णय क्षमता नाही, आणि आता आपण पाहिलं की तेच सदस्य जे आहेत ज्यांनी या तिघांना बाहेर काढलं तेच त्यांच्याशी इतकं गोड गोड बोलत होतं की माझ्याशी माझ्यासाठी कॉफी आण, माझ्यासाठी हे आण. तर बघा, आपण बिग बॉसमध्ये हे असंच असतं, जेव्हा गरज लागते तेव्हा गोड गोड बोललं जातं आणि जेव्हा गरज नसते तेव्हा तुम्हाला बाहेर काढलं जातं. हेच तर आहे बिग बॉस. परंतु प्रेक्षकांनी ओळखायचं की कोण बरोबर आहे, कोण चुकीचं आहे. तर हे तीनही सदस्य जे आहेत ते जातात तिथं जी सामान घेण्यासाठी. तर याच्यामध्ये एक चांगली गोष्ट झाली आहे की धनंजय dp dada जो आहे त्याला यांनी निवडलेला आहे की त्याला थोडंसं मॅच्युरिटी आहे, त्यांनी बरोबर निर्णय घेतलेला आहे, भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत, पीठ किंवा बाकीचं जे आहे त्यांनी व्यवस्थित सिलेक्ट केलेलं आहे. इथे मला एलिनाचं खरंच कौतुक करावंसं वाटतं, कारण याच्यापैकी तिने तिला काहीच उपयोगी नव्हतं आणि तरी पण ती तिथे भांडत बसली नाही. तिने व्यवस्थित तिचा मुद्दा जो आहे तो समजावून सांगितला आणि तिच्या मुद्द्यानुसार मग तिच्यासाठी मग भेंडी वगैरे घेण्यात आली. हे आपण पाहिलं की अशा प्रकारे सुद्धा डील करता येतं. प्रत्येक वेळी निक्की तांबोळीसारखं भांडायलाच पाहिजे असं काहीच नाहीये. आणि सूरजचं तुम्ही पाहिलं तर सूरजने बाथरूम आणि टॉयलेट घेतलेलं आहे. बघा, हा मुलगा ज्याला सगळेजण टार्गेट करत होते की याला काही जास्त समजत नाहीये किंवा गावाकडचा आहे, त्यांनी बाथरूम आणि टॉयलेट घेतलेलं आहे आणि इथे त्याची हुशारी कळते. फक्त बोलण्या आणि दिसण्यावरती हुशारी नसते. काही लोक हे दिसत नसले तरी पण खरंच हुशार असतात. तर नंतर बिग बॉस सांगतात की आता त्यांना विदाऊट बेड झोपावं लागणार आहे, कारण त्यांनी बेड विकत घेतले नव्हते. फक्त जी किल्लेदार काय किल्लेकर जी आहे, जान्हवी किल्लेकर, तिने बेड घेतलेला होता, कारण तिने जे पॉवर कार्ड वगैरे आहे त्याच्यामध्ये तिने बेड सिलेक्ट केला होता, त्यामुळे फक्त तिला बेड मिळालेला आहे. बाकी सगळ्यांना जमिनीवर झोपण्याचा आदेश बिग बॉसने दिलेला आहे. आणि त्या निर्णयामुळेच किती मोठा पुढे बघितलं तुम्ही की राडा जो झालेला आहे त्या निर्णयामुळे झालेला आहे. बिग बॉसने हा निर्णय जो आहे तो आधीच दिलेला होता की तुम्ही खाली झोपायचं आहे, आणि परंतु नंतर तुम्ही पाहिलं पुढे जाऊन बिग बॉसनेच यांच्यामध्ये भांडणं लावलेले आहेत की वर्षाताईंमुळे तुम्हाला बेड मिळालेला नाही असं बिग बॉसने सगळ्यांच्या मनामध्ये भरवलेलं आहे. इथे वर्ष बिग बॉसची आपल्याला खेळी जी आहे ती बघा समजतीये का? इथे निक्की जी आहे ती परत जी अंकिता आहे, जी कोकण हार्टेड गर्ल आहे, तिच्याबद्दल सुद्धा ती गॉसिपिंग करताना आपल्याला दिसलेली आहे nikki tamboli, की तिने तोंड वाकडं केलं वगैरे. तर प्रत्येक जणाचे एक्सप्रेशन ही कॅच करते का nikki tamboli? स्वतःचे एक्सप्रेशन पण तिने बघावेत. इथे आर्या जाधव जी आहे, जी नऊवारी रॅप सिंगर आहे, तर तिचं पण आपण पाहिला ड्रामा. ती म्हणते मी ड्रामा गर्ल आहे. जान्हवीला आणि अंकिताला ती सांगते की मी ड्रामा गर्ल आहे, परंतु जिथे डिसिजन घ्यायचे तिथे मी डिसिजन घेते वगैरे असं सांगते. आणि नंतर पुढच्या सीनमध्ये तिने त्याचा तिचा ड्रामा आपल्याला दाखवलेला आहे.
जेव्हा ती म्हणते की biggboss माझा नवरा आहे, म्हणजे राखी सावंतची कॉपी करायला जाते असं मला वाटतं. वाटलं थोडा वेळ असं वाटलं की आता राखी सावंत सारखं करणार आहे की काय ही, तर biggboss माझा नवरा आहे आणि मी मानलेला नवरा आहे. त्यावरती abhijeet savantनी बरोबर उत्तर तिला दिलं की बाबा रिलेशनशिपमध्ये असं कसं काय बोलतेस वगैरे, असं त्यांचं थोडीशी बाचाबाची झालेली आहे आणि त्याच्यावरनं खरं तर रडण्यासारखं असं काहीच नव्हतं, परंतु तरीसुद्धा ही आर्या जाधव जी आहे ती जाऊन तिथं रडत बसली, तिने डोळ्यातनं पाणी वगैरे काढलं आणि त्याच्यावरनं बिग बॉसने नंतर तिला घेतलं की कांदा कापताना biggboss म्हणाले की आता डोळ्यात पाणी आलं का, तर कारण बाकीच्या सदस्यांमुळे तुमच्या डोळ्यात पाणी येतंय आणि माझं तुमच्यावर लक्ष आहे असं बिग बॉसने सांगितलेलं आहे. त्याच्यावरती जान्हवी किल्लेदार किल्लेकर ती सुद्धा खूप कॅमेरासमोर येण्यासाठी धडपडतीये, ती सुद्धा नाही biggboss मला सुद्धा तुमच्याबद्दल वाटतंय वगैरे असं काय काय म्हणत होती. तिला सुद्धा biggboss म्हणाले की माझं तुझ्यावरती सुद्धा लक्ष आहे. म्हणजे बघा आता नंतर बघा आपण पाहिलं की ही निक्की जी आहे ती वर्षाताईंच्या मागेच लागलेली आहे, कारण वर्षाताईंनी पॉवर कार्ड घेतलेला आहे, त्यामुळे त्यांनी काहीच करायचं, त्यांचा एक असा गैरसमज झाला झालेला आहे की काहीच करायचं नाही म्हणजे काहीच करायचं नाही, परंतु काही पर्सनल गोष्टी तुम्हाला तुमच्या कराव्या लागतील. हे वर्षाताईंचं इथं थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, त्याच्यावरनं सुद्धा निक्कीचा त्यांचा वाद झालेला आहे. पहिल्या दिवशी आपण पाहिलं की निक्कीनी स्वतःहून म्हणजे वर्षाताईंनी सांगितलं नंतर की निक्कीनी स्वतःहून त्यांना विचारलं की मी हे तुमच्यासाठी करते, मला आवडतं वगैरे, आणि दुसऱ्या दिवशी त्याच कारणावरनं ती भांडण उकरून काढतीये. मग ती व्यवस्थित सांगू शकत होती वर्षाताईंना की बाबा तुम्ही आजपासून तुमचं तुमचं करा, तर ती एकदा रूढपणे त्यांना सांगते आणि वर्षाताई मग त्या तिला म्हणाल्या की तू खूप चंचल आहेस, म्हणजे माझ्या मनाची तयारी झाली आहे तुझं व्यक्तिमत्व ओळखण्याची, असं वर्षाताईंनी तिला सुनावलेलं आहे. वर्षाताईंमध्ये सुद्धा ती क्वालिटी आहे की त्या स्पष्ट वक्त्या दिसतात, पटकन बोलतात आणि काही ठिकाणी त्यांचं चुकतंय हे सगळ्यांना दिसतंय, परंतु जी nikki tamboli जी आहे तिची बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत इथे वर्षाताईंबरोबर चुकीची आहे, हे सुद्धा आपण marathi प्रेक्षक म्हणून आपल्याला समजतंय. त्यामुळे कुणाला सपोर्ट करायचा आहे प्रेक्षकांनी ठरवायचंय. त्यानंतर निक्की abhijeet savantला पण म्हणते की मी माझं डोकं लावलं की मी का बनवू त्यांच्यासाठी पर्सनल जे त्यांचं काय आहे. ठीक आहे तू डोकं लावलं पण तू व्यवस्थित सांगू शकत होते. पहिल्या दिवशी तू त्यांना स्वतः म्हटलीस की मी करते करते आणि मग दुसऱ्या दिवशी असं असं नाही करत ना आपण. त्यानंतर आपण पाहिला छोटा पुढारी जो आहे तो निक्कीला वहिनी वहिनी म्हणतोय. आता याने बहुतेक बरोबर या पुढाऱ्याच्या लक्षात आलेलं आहे की निक्की आणि जो अभिजित, काय नाव त्याचं, जो आहे स्प्लिट्स विलामधनं आलेला, या दोघांचं काहीतरी जमणार आहे आणि त्यामुळेच हा पुढारी जो आहे तो त्यांच्यामध्ये येण्याचा प्र मध्ये मध्ये करतोय, कारण बरोबर त्याच्यामुळे त्याला फुटेज मिळणार आहे. तर तो निक्कीला वहिनी वहिनी म्हणतोय, तुझं प्रेम उतू चाललंय तसं आमचा चहा उतू गेला तर काय, असं पण त्यांचं संभाषण आपण पाहिलेलं आहे. एलिना, एलिनाबद्दल बोलूयात आता. एलिना ही महाराष्ट्राचं बहुतेक मन जिंकणार आहे, कारण तुम्ही पाहिलं का ती जी आहे पूजाला सांगत होती की ती एकादशीचा उपवास करते एलिना.
म्हणजे मी खरंच अचंबित झाले ते ऐकून की नॉन इंडियन मुलगी आहे, भारतीय नाही आहे ती, परंतु तिला एकादशी माहिती आहे आणि ती म्हणते इथे आता मला एकादशी कसं कळणार, कारण कॅलेंडर नाही आहे वगैरे. तर खरंच मला खूप कौतुक वाटलं तिचं या बोलण्याचं, की आपल्या संस्कृतीमध्ये बघा, भारतातले जी संस्कृती आहे ती भारतातले लोकं पाळत नाही आहेत, पण बाहेरचे लोकं, परदेशातले लोकांना आपल्या संस्कृतीची कदर आहे. आता लोकांना जाणीव व्हायला लागली की आपली भारतीय संस्कृती किती महान आहे. आपल्या संस्कृतीमध्ये एकादशीसारखं एक मोठं व्रत आपण उपवास जो दिलेला आहे तो खूप फायदेशीर असतो, हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं पूजाचा जो ड्रामा होता, नवरे वगैरे, abhijeet savant पॅडी हसतात तिच्यावरती आणि मग तिचं रड रडणं वगैरे सुरू होतं आणि मला टार्गेटेड फील होतंय वगैरे असं सांगते. काही मला तर नाही वाटलं टार्गेटेड वगैरे, अगदी फन मोमेंट होता, सगळेजण मज्जामस्ती करत होते, त्याच्यामध्ये तिला टार्गेटेड फील झालं पूजाला. त्यानंतर इथे ग्रुपिझम थोडं व्हायला लागलेलं आहे की एलिनाला त्या बोलवतात, जान्हवी, पूजा आणि योगिता या ज्या आहेत त्या तिघी मुली एलिनाला बोलवतात आणि त्यांचा ग्रुप करण्याचा त्यांचा एक प्रयत्न चालू आहे असं आपण पाहिलं. आणि नंतर जे आहे तो मोठा ड्रामा झालेला आहे की लिव्हिंग एरियामध्ये एकत्र यायला सांगितलेलं आहे बिग बॉसने आणि तिथे त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुम्हाला बेड देण्याचा विचार करत होतो, परंतु इथे नियमभंग झालेला आहे, कोणी बेडवरती झोपलेला आहे, त्यामुळे त्यांनी आता आठवडाभर सगळ्यांना बेडवरती झोपा ते बेडशिवायच झोपायला लागणार आहे. आणि झोपलं होतं वर्षाताई, कारण वर्षाताई चुकून बेडवरती झोपल्या होत्या आणि नंतर अभिजित सावंतसुद्धा झोपलेला होता असं डीपीने नंतर सांगितलं. आणि यावरनं या nikki tamboliने वर्षाताईंना जे काही टार्गेट केलेलं आहे ते सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि खरंच मला नाही आवडलं या गोष्ट. त्यांची चूक झालेली होती, त्यांनी माफी मागितली होती वर्षाताईंनी की माझं चुकलं. वर्षाताई ज्या आहेत त्या मागच्या एका इराच्या आहेत, म्हणजे त्यांचं वय पाहता त्यांना आता यंग जनरेशनबरोबर मॅच करणं खरंच खूप अवघड आहे. तरी पण त्या अपोलाइज करतायत, माफी मागतायत की कारण त्यांना बरेच गोष्टी माहिती नाही आहेत, नियम माहिती नाही आहेत आणि हे गोष्टी समजून घेणं सुरुवातीच्या दिवसामध्ये गरजेचं आहे. मी इथे कुठेही वर्षाताईंना सपोर्ट करत नाहीये, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये जे जुने लोक आहेत त्यांना खरंच खूप काय म्हणतात चाचपडायला होतं, त्यांना कळत नाही. यंग जनरेशन हे आहे ते त्यांचा काळ वेगळा आहे, त्यामुळे त्यांना पटकन गोष्टी लक्षात येतात. जुन्या लोकांना पटकन गोष्टी लक्षात येत नाही, त्यामुळे या गोष्टी चुका त्यांच्याकडनं होतात. म्हणून त्यांना तुम्ही वाटेल ते बोलू शकत नाही, त्यांचा अपमान करू शकत नाही आणि शिवाय त्या माफी पण मागतायत तरीसुद्धा त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, तरीसुद्धा निक्की त्यांच्याशी भांडत आहेत आणि त्यांची अक्कल काढतात अक्षरशः की तुम्हाला अक्कल आहे का वगैरे. आणि तंगड्यावर करून झोपल्या म्हणजे काय, असं जर तुम्ही कुणाला जर बोललात तर तिथल्या तिथे कोणी पण थोबाडी देईल. पण आता हे biggboss आहे म्हणून त्या वर्षाताई गप्प बसलेल्या आहेत, परंतु त्यांना खूप वाईट वाटलेलं आहे त्या गोष्टीचं. या अशा गोष्टी खरंच बोलतात का? ज्या nikki tamboli जी आहे ही marathi मुलगी आहे, तिला marathi भाषेचा अर्थ कळतो का? आणि वर्षाताई खरंच बोलल्या की तू फुटेजसाठी करतेस का हे सगळं? आणि खरंच आहे, फुटेजसाठीच सगळं चाललेलं आहे nikki tamboliचं.
इथे जे dp dada आहे धनंजय, ते म्हणतात की स्टँड घ्यायला लागली आहे निक्की वगैरे, पण स्टँड घेणं दादा वेगळी गोष्ट आहे आणि भांडण करणं वेगळी गोष्ट आहे. मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं की फक्त भांडण म्हणजे biggboss नाही, थोडासा तुम्ही रिस्पेक्ट ठेवून इथे राहायला पाहिजे. अ, हे हिंदी biggboss नाही आहे मला असं म्हणायचं आहे. हिंदी बिग बॉसमध्ये वाटेल ते लोकं बोलतात, वाटेल ते वागतात. हे marathi प्रेक्षकांचं biggboss आहे आणि इथे खरंच असं वागणं, अ, नाही खपवून घेतलं जाणार असं मला वाटतंय. प्रेक्षक निर्णय घेतील नक्कीच. म्हणजे निक्की वर्षाताईंचं अक्षरशः कॅरेक्टर काढते, कॅरेक्टर तिला नेचर म्हणायचं होतं पण कॅरेक्टर म्हणते ती. आणि परत जेव्हा ती, अ, वर्षाताई तिला बोलतात की ही भाषा बरोबर नाही, तर ती म्हणते तुम्ही कोण सांगणार मला भाषा, माझी भाषा काय सांगणारच ना, जर त्या तू जर त्यांना व्यवस्थित बोलत नाहीयेस तर त्या तुझी भाषा सांगणारच की चांगली नाहीये म्हणून. आणि अरबाज पण निक्कीला सपोर्ट करतोय बघा, अरबाज पण सपोर्ट करतोय कारण त्याला पण माहिती आहे की कॅमेरासमोर यायचंय आता त्याला. पण वर्षाताईंचं मला आट-, आवडलं, त्यांनी सुद्धा, अ, खूप खंबीरपणे या गोष्टी घेतल्या आणि त्यांनी स्वतःसाठी स्टँड घेतला, त्या उभ्या राहिल्या, त्यांना कु-, त्यांच्यासाठी कुणीही बोललं नाही. नंतर जी आहे कोकण हार्टेड गर्ल, ती तिलासुद्धा राग आला, ती तिच्याशी बोलायला गेली की तू, अ, वर्षाताईंना अरे तुरे बोलली, तू बोलली म्हणून ती तिथे ती बोलायला गेली. तिच्याशी सुद्धा निक्कीने वादावादी सुरू केली होती. त्यानंतर आपण पाहिलं की सडका बटाटा म्हणते निक्की वर्षाताईंना, सडका बटाटा. <laughs> खरंच हसायला येतं मला निक्की तांबोळीचं. वर्षाताईंना सगळा महाराष्ट्र ओळखतोय, मी त्यांना सपोर्ट खरंच करत नाहीये, परंतु कसं बोलायचं कसं वागायचं हे निक्की तांबोळीला शिकणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि, अ, फक्त टी व्हीवर आपण दिसतोय आणि कॅमेरासमोर दिसतोय म्हणून वाटेल ते दुसऱ्याच्या कॅरेक्टरवरती बोलणं चुकीचं आहे. वर्षाताईंनी एक कमेंट केली इथे की बापरे हिचा नवरा, अ, झाल्यानंतर हिची सासू जे भोगेल. <laughs> अशी कमेंट म्हणजे अगदी जे गॉसिपिंग करतात बायका तशी, अ, कमेंट वर्षाताईंनी केलेली आहे. आणि मला तिथे जाणवलं की बऱ्याच जणांना, अ, निक्की तांबोळीचं वागणं पटत नाहीये, परंतु कोणीही बोलत नाहीये, कारण कोणालाही वाईट व्हायचं नाहीये. तर marathi माणसाने marathi माणसासाठी स्टँड घ्यायला हवा, अ, रिस्पेक्टसाठी स्टँड घ्यायला हवा. तर, अ, बघा तुम्हाला काय वाटतंय प्रेक्षक म्हणून मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. कुठेही वर्षाताईंना मी सपोर्ट करत नाहीये किंवा त्यांची बाजू घेत नाहीये, परंतु जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. काही गोष्टी वर्षाताईंच्या चुकल्या आहेत, परंतु त्या त्यांच्या अनाहूतपणे चुकलेल्या आहेत, त्यांनी मुद्दामून त्या गोष्टी चुकवलेल्या नाही आहेत. आणि तिथे परिस्थिती पण अशी असू शकते की त्यांना त्या गोष्टी काही कळत नाही आहेत किंवा पहिल्या वेळेस नवीन नवीन बिग बॉसमध्ये काही गोष्टी त्यांना समजत नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या हातून त्या चुका होत असतील. तर आजचा हा पूर्ण एपिसोड वर्षाताई वर्सेस nikki tamboli असा हा रंगलेला आहे आणि पाहूयात पुढे हा विषय कुठपर्यंत जातोय. आणि बिग बॉसमध्ये फक्त भांडण नाही तर आपल्याला चांगले रिलेशनसुद्धा पाहायचे आहेत, त्यामुळे नक्कीच चांगल्या लोकांना सपोर्ट करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच गप्पा गोष्टी मारण्यासाठी. नमस्कार, धन्यवाद.